नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला, बहुमत मिळाल्यानंतर महायुती सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळालं आहे, त्यामुळे मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार याची उत्सुकता वाढली आहे आणि ती आपण सविस्तर बघून घेणार आहोत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल अखेरीस जाहीर झाला आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली होती. या लढतीत महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला आहे. यात भाजप एकशे बत्तीस जागा, शिवसेना शिंदे गट सत्तावन्न आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एक्केचाळीस जागांवर आघाडीवर आहे. तर महाविकास आघाडीला फक्त शेहेचाळीस जागांवर समाधान मानावे लागले आहे. यात काँग्रेस सोळा जागा, ठाकरे गट वीस जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार दहा जागा मिळवल्या आहेत. तर अपक्ष इतर यांना बारा जागा मिळाल्या आहेत. यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झाले आहे. यानंतर आता सत्ते स्थापनेची हालचालींना वेग आला आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळालं आहे, त्यामुळे मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार याची उत्सुकता वाढली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्रीचा चेहरा कोण याबद्दल महायुतीकडून काही स्पष्ट करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे मुख्यमंत्रीवरून महायुतीत धुसफूस असल्याचं पाहायला मिळत आहे. आता महायुतीला बहुमत मिळालं आहे. यातच भाजपने एकशे बत्तीस आमदार निवडून आल्याने भाजपकडून मुख्यमंत्री पदावर दावा करण्यात आला आहे. तर दुसरीकडे पहिले अडीच वर्ष मुख्यमंत्री पद आपल्याकडेच कायम राहावे यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde आग्रह असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीच्या गोठ्यातील हालचालींना वेग याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सध्या महायुतीच्या गोठ्यातील हालचालींना वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीत मोठा विजयानंतर भाजपात मुख्यमंत्री निवडीसाठी मोठ्या हालचालींना वेग आला आहे. विधिमंडळ नेता निवडणुकासाठी दिल्लीहून दोन निरीक्षक पाठवले जाणार आहेत. केंद्रीय भाजपकडून दोन निरीक्षक राज्यात पाठवले जाणार आहेत. विधिमंडळ नेता निवडणुकीनंतर भाजप सत्ता स्थापनेचा दावा करणार आहे. तर दुसरीकडे Eknath Shinde यांच्या शिवसेनेतही मोठ्या हालचाली घडत आहेत. शिवसेनेच्या कार्यकारिणीची आज बैठक आयोजित करण्यात आली आहे. नवा मुख्यमंत्री कोण होणार आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महायुतीच्या तिन्ही पक्षाचे नेते दिल्लीत जाणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार यावरून चर्चा होणार आहे. या चर्चेनंतर भाजपचे दिल्लीतील नेते कोणता निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.